दिनांक 20 नोव्हेंबरला राज्यात एकाच टप्प्यात मतदान होणार आहे. प्रचाराचा आखरी टप्पा सुरू असून यात अनेक पक्षांनी आघाडी घेतली आहे, तर उमेदवारांच्या पदयात्रा सुरू आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर सभा दिनांक 15 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता गाडगे महाराज प्रांगण, गाडगेनगर येथे आयोजित केली आहे. या संदर्भात बडनेरा मतदारसंघाच्या बहुजन वंचित आघाडीच्या उमेदवार लीला घनश्याम ढोले पाटील यांनी माहिती दिली. प्रकाश आंबेडकर यांची निवडणूक दरम्यान ही जिल्ह्यातील पहिली सभा आहे. जिल्ह्यातील विधानसभा उमेदवाराच्या प्रचारार्थ ते अमरावतीमध्ये येत आहे.
जिल्ह्यात विधानसभेच्या निवडणूक होऊ घातली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार सौ लीना घनश्याम ढोले पाटील यांची उमेदवारी बडनेरा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीतर्फे घोषित झाली आहे. त्यांच्या प्रचारार्थ व जिल्ह्यातील इतरही वंचित बहुजन आघाडींच्या प्रचारार्थ बाळासाहेब आंबेडकर हे अमरावती येथे गाडगेबाबा प्रांगण येथे त्यांची जाहीर सभा आयोजित केली आहे. त्यानिमित्त त्या जनतेला आवाहन करत आहे.
मी सौ लीना घनश्याम ढोले पाटील, अधिकृत उमेदवार, वंचित बहुजन आघाडीतर्फे सर्व बडनेरा संघातील जनतेला आवाहन करते की दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता गाडगेनगर, अमरावती येथे बाळासाहेब उर्फ ॲडव्होकेट प्रकाशदादा आंबेडकर यांची जाहीर सभा आहे. त्यासाठी सर्व जनतेने उपस्थित राहावे असे मी आवाहन करते.
वंचित बहुजन आघाडीची ही पहिलीच सभा अमरावतीत असून बाळासाहेब आंबेडकर या सभेला संबोधित करणार आहे.
Rajeshwar Ghormode, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.